जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचा निकाल लागला असून कर्जत तालुक्यात परिवर्तन विकास आघाडीने बाजी मारली आहे. जिल्हा परिषदेच्या सहापैकी सहा जागांवर दणदणीत विजय मिळवला आहे. यामध्ये कळंब जिल्हा परिषद गटातून परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार नारायण डामसे यांना एकूण अकरा हजार त्र्याऐंशी इतके मताधिक्य मिळाले असून महायुतीचे उमेदवार हरिश्चंद्र निरगुडा यांचा दारुण पराभव झाला आहे. अखेर कळंब जिल्हा परिषद गटातील जनतेने परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांना पसंती दिल्याचे स्पष्ट होत आहे. राष्ट्रवादीचे नेते sudhakarghare व शिवसेना उबाठा गटाचे नेते नितीन सावंत यांच्या माध्यमातून कळंब जिल्हा परिषद गटात झालेली विकास कामे यांची पोचपावती आज जनतेने त्यांना दिलेली पाहायला मिळते. तसेच नारायण डामसे यांनी यापूर्वी दोन वेळा जिल्हा परिषदचे समाज कल्याण सभापती पद भूषविले असून त्यांनी विभागात त्यांच्या माध्यमातून विविध प्रकारची विकास कामे केली आहेत. आज याच विकास कामांच्या जोरावर नारायण डामसे यांना विजयाचा गुलाल मिळाला आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात नारायण डामसे यांचे अभिनंदन केले. दरम्यान यावेळी नारायण डामसे यांनी त्यांच्यावर केलेली टीकेचे प्रत्युत्तर देताना म्हटले की, मी जरी दुसऱ्या विभागातील असलो तरी कर्जत तालुक्यातील रहिवासी आहे. जे माझ्यावर टीका करतात त्यांना कर्जत तालुक्यातील जनतेने दाखवून दिले आहे.
बाहेरचं पार्सल म्हणजे काय माहिती, मी काय बा- बाहेरून नाही आलो, तालुक्याचाच रहिवासी आहे. आणि बाहेरून कसं म्हटलं जातं आणि ज्यांनी म्हटलं त्यांना लोकांनी दाखवून दिलं तर मी बाहेरचा आहे का तिथूनचा आहे. आणि ऐकून घ्या, जनतेने मला कौल दिलेला आहे. ज्यांनी ज्यांनी भाऊ अन्याय केला गेला त्यांना लोकांनी दाखवून दिलं का मताधिक्याने दाखवून दिलं. सहाच्या सहा सीट इथं जिल्हा परिषद लागलेत आणि दहा सीट पंचायत समितीच्या लागलेत. हे लोकांनी दाखवून दिलेलं आहे, त्यांना ज्यांनी बोललं त्यांना दाखवून दिलेलं आहे. प्रामाणिकपणा जो आहे आमच्याकडं, ज्या लोकांमध्ये जाऊन त्यांनी आम्ही काम करतो आणि आता भाऊ आमच्या जोडीला आहेत, अनेक पद्धतीने चांगल्या पद्धतीने आम्ही ब- ब- जनतेचं काम करू आणि पुढे जाऊ.